हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण मराठी वाक्य इंग्लिशमध्ये बनवूया. म्हणजे मराठीत आपण जर विचार करत असलात तुम्ही तर ते मराठी आपण इंग्लिशमध्ये कसं बनवायचं हे जरा पटकन शिकूया. पहिलं वाक्य, मंदार वेबिनारमध्ये असणार आहे का? सगळ्यात पहिल्यांदा विचार करायचा की प्रश्न आहे, सरळ वाक्य आहे, उद्गारवाचक आहे, ऑर्डर दिलेली आहे की विनंती केलेली आहे, त्यानुसार वाक्यरचना इंग्लिशमध्ये बदलते. आता इथे हा प्रश्न आहे, असणार आहे का? जेव्हा प्रश्न असतो असणार आहे का, हो किंवा नाही असं उत्तर येईल असा जेव्हा प्रश्न असतो तेव्हा आहे म्हणजेच इज याने सुरुवात करायची. इथे आहे, ॲम किंवा इज किंवा आर तिघातलं एक घ्यायचं. पण इथे मंदार म्हणजे एक वचनी पुरुष किंवा मुलगा असल्यामुळे एक वचनी ही, he is म्हणून इजने सुरुवात केली. आहेसाठी इज, त्या इज नंतर घ्यायचा असतो कर्ता. इथे कर्ता आहे मंदार, अटेंड करणारं कोण आहे? मंदार. सो is Mandar वेबिनारमध्ये असणार आहे का? असणार आहे का म्हणजेच अटेंड करणं, वेबिनार अटेंड करणार आहे का, म्हणून अटेंड हे क्रियापद आहे. Is Mandar attend, त्याला I N G लावायचं. I N G का लावलं? कारण is attending, am is are वर्तमानकाळी रूपं आली की त्याला क्रियापदाला, मुख्य क्रियापदाला पुढे I N G लावायचं असतं असा नियम आहे. म्हणून is Mandar attending, काय अटेंड करायचं आहे? वेबिनार. आता वेबिनार म्हणजे काय असतो तर सेमिनार हा शब्द तुम्ही ऐकला असेल. सेमिनारसारखंच वेबिनार असतं, फक्त ते ऑनलाईन असतं, त्याला हल्ली वेबिनार म्हणतात. म्हणून is Mandar attending the webinar. आता अटेंडिंग the webinar, the का लिहिला पाठीमागे? कारण त्याला जो काही वेबिनार अटेंड करायचा आहे तो एक विशिष्ट आहे, म्हणून विशिष्ट गोष्टींसाठी पाठीमागे द लावायचा, म्हणून मी पाठी द लावला. ओके, मंदार वेबिनारमध्ये असणार आहे का? Is Mandar attending the webinar. झालं आपलं. दुसरं वाक्य बघूया, सेकंड, मी अजून जेवण घेतलेलं नाही. सरळ वाक्य आहे. सरळ वाक्य म्हणजे रचना कशी करायची आहे? कर्ता, क्रियापद आणि मग पुढच्या गोष्टी. कर्ता मी, म्हणून सरळपणे आय. जेवण अजून घेतलेलं नाही आहे, वर्तमानकाळी आहे आणि अजून न करणे, अजून एखादी गोष्ट केलेली नाही आहे अशा अर्थी नाही, नकारार्थी आहे, म्हणून नॉट घालायचं आहे. आणि अजून केलं नाही म्हणून I have घालावं लागतं. I have नाही म्हटल्यावर नॉट घालावं लागतं, I have not. त्यानंतर घेतलेलं, घेतलेलं म्हणजे टेकन, तिसरं रूप, टेकचं तिसरं रूप टेकन.
Take, took, taken. Have taken. नाही म्हटलं आहे म्हणून मध्ये not. I have not taken. काय नाही घेतलं आहे? जेवण. जेवण म्हणजे एकतर आपण लंच म्हणू शकतो. लंच म्हटलं की दुपारचं जेवण असतं. डिनर म्हणू शकतो, रात्रीचं जेवण असतं, किंवा लंच, डिनर कुठचंही जेवण असो त्याला मील म्हणू शकतो. आत्ता आपण इथे लंच लिहूया, कुठचाही शब्द चालणार आहे कारण इथे कुठचं जेवण हे लिहिलेलं नाही आहे या वाक्यात, म्हणून आपण कुठचंही लंच, डिनर किंवा मील काहीही शब्द चालेल. I have not taken lunch. अजून हा शब्द एक राहिला. I have not taken lunch till now. अजून till now. I have not ले taken lunch till now. मी अजून जेवण घेतलेलं नाही. सरळ झालं वाक्य. सरळ वाक्य म्हणजे ते असल्यामुळे कर्ता क्रियापद आणि पुढच्या गोष्टी. ओके, have not taken हे क्रियापद, आय हा सब्जेक्ट म्हणजे कर्ता. तिसरं बघूया आता. मी तिच्याशी दोन आठवडे बोलत नाही आहे. हां, तिसरं वाक्य परत सरळ वाक्य आहे, पण मी तिच्याशी बोलत नाही आहे. सरळ आणि नाही म्हटल्यावर नकारार्थी म्हणजे नो, not, never काहीतरी घालायचं आहे. कर्ता पहिला घ्यायचा, मी, आय. दोन आठवडे सलग बोलत नाही आहे अशा अर्थी ते वाक्य आहे. हां, सलग दोन आठवडे तिच्याशी मी बोलत नाही आहे. आता जेव्हा एखादी गोष्ट आपण सलग काही काळ करत नाही किंवा करतो त्यावेळेला इंग्लिशमध्ये कसं करणार? I have, परत हॅव घ्यायचा मगाचसारखा, कारण अजून जेवण घेतलेलं नाही, तसंच सलग दोन आठवडे मी बोलत नाही आहे म्हणून I have, बोलत नाही आहे परत म्हणून नॉट. पण इथे आता सलग क्रिया चालू असलेली आहे, सलग दोन आठवडे चालू असलेली क्रिया चालू असलेली म्हणून चालू पूर्ण असा घ्यायचा आहे तो वर्तमान काळ. नाही आहे म्हणजे अजून बोलत नाही आहे म्हणून वर्तमान काळ. I have not been, वर्तमानकाळी चालू पूर्णची रचना ती घ्यायची आहे. I have not been, बोलणं क्रियापद मुख्य आहे म्हणून I have not been speaking. मुख्य क्रियापदाला I N G लावलं कारण इथे बीन आला. I have not been speaking तिच्याशी, टू हर किंवा टू हर, तिच्याबरोबर म्हटलं असतं ना तर आपण तिच्याबरोबर म्हटल्यावर विथ हर म्हटलं असतं, तिच्याशी म्हणून टू हर. तिच्याशी दोन आठवडे बोलत नाही आहे, दोन आठवडे फॉर टू आठवडे वीक्स.
I have not been speaking to her for two weeks. मी तिच्याशी दोन आठवडे बोलत नाही आहे. ओके, आता चौथं वाक्य बघूया. मला त्या विषयावर बोलण्याची इच्छा नव्हती. वाक्य सरळ आहे, नव्हती म्हणजे नकारार्थी आहे, नेगेटिव्ह बनवायचं आहे. सरळ वाक्य असल्यामुळे कर्ता पहिला आय, मला म्हणजे इथे सुद्धा आपण आयच घ्यायचा आहे. बोलण्याची इच्छा नव्हती, त्या विषयावर बोलण्याची इच्छा नव्हती, भूतकाळ झाला, नव्हती आधी म्हणून भूतकाळ झाला. आणि बोलण्याची इच्छा म्हणजे विश किंवा वॉन्ट, काहीतरी एक शब्द क्रियापद म्हणून घ्यायचा, म्हणून भूतकाळी रूप did not. आपण विश घेऊया, I did not wish किंवा I did not want पण चालेल. I did not want, मी दुसरं पण लिहिलं आहे तिथे, did not wish किंवा वॉन्ट काहीही चालेल. त्या विषयावर बोलण्याची, आता बोलणं मुख्य क्रियापद, I did not wish किंवा वॉन्ट, बोलणं टू स्पीक, बोलणं. I did not wish to speak, I did not want to speak. विषयावर ऑन, वर म्हणून ऑन, त्या दॅट आणि विषय म्हणून मॅटर, विषय म्हणून matter. I did not wish to speak on that matter, I did not want to speak on that matter. Okay, did not wish किंवा did not want, कारण हे भूतकाळी रचना आहे. I wish ED लागतो, I wanted ED लागतो, तो ईडी काढून नकारार्थी वाक्यात did not आणि वॉन्ट त्याला ईडी लागत नाही, मग असं नकारार्थी रचना बनवायची असते, म्हणून ते तसं आपण बनवलं वाक्य. ओके, नकारार्थी वाक्य बनवलं. नेक्स्ट वन, माझी आई काल स्वयंपाकघरात बटाटे सोलत होती. परत सरळ वाक्य आहे, होती म्हणजे परत भूतकाळ आहे, नकारार्थी नाही आहे तर होकारार्थी आहे. वाक्य बनवायला आता हे सोपं आहे. क्रिये कर्ता पहिला माझी आई, म्हणून माझी आई माय मदर, सरळपणे माझी आई माय मदर कर्ता घेतला. दुसरं घ्यायचं क्रियापद, बटाटे सोलत होती. बटाटे सोलणं याला म्हणतात पिलिंग. हां, आणि होती म्हणजे त्या भूतकाळात क्रिया चालू होती, काल का चालू होती ती क्रिया, काल. हां, म्हणून क्रिया चालू होती, म्हणून आपण कसं म्हणणार, माय मदर चालू असलेली क्रिया, चालू भूतकाळ. वॉज, एक वचनाला वॉज, माय मदर वॉज. बटाटे सोलणं याला म्हणतात सोलण्यासाठी पील, वॉज पिलिंग. वॉज आला की त्याला I N G लागतो क्रियापदाला, म्हणून वॉज पिलिंग. काय पील करत होती, काय सोलत होती, बटाटे, पोटॅटोज.
My mother was peeling potatoes. कुठे करत होती? स्वयंपाकघरात. घराच्या आत म्हणजे इन. इन स्वयंपाकघर, the kitchen. परत द का लागला? कारण तिचं किचन विशिष्ट आहे आणि म्हणून the kitchen. The kitchen आणि काल हा शब्द येस्टरडे. असे एक एक शब्द घेऊन वाक्य बनवायचं, काळ बघायचा, नकारार्थी होकारार्थी रचना त्यानुसार बनवायची, प्रश्न आहे की काय आहे त्यानुसार रचना बनवायची आणि वाक्य बनवायचा प्रयत्न करायचा. जास्तीत जास्त प्रयत्न कराल तेवढं लवकर लवकर तुम्हाला सहज जमणार आहे. माझी आई स्वयंपाकघरात काल बटाटे सोलत होती. My mother was peeling potatoes in the kitchen yesterday. Now next, boss यायच्या आधी एक भाग झाला. बॉस यायच्या आधी रुचिराने तिचा प्रकल्प पूर्ण केलेला होता. रुचिरा ही झाली कर्ता, करणारी कोण आहे? रुचिरा. सरळ वाक्य आहे परत, कर्ता पहिला रुचिरा. आता प्रकल्प पूर्ण केलेला होता, पूर्ण केलेला होता हे झालं क्रियापद. आता केलेला होता म्हणजे बॉस यायच्या आधी, म्हणजे नुकताच बॉस यायच्या आधी, जेव्हा नुकतंच क्रिया असेल झालेली, पूर्ण झालेली नुकतीच क्रिया, पण भूतकाळातली होतं आहे ना भूतकाळ, तेव्हा आपण तिसरं क्रियापद, तिसरं तिसरा काळ घेतो, म्हणजे त्याला आपण म्हणतो पास्ट परफेक्ट. पास्ट परफेक्ट म्हणजे पूर्ण भूतकाळ, हा तिसरा काळ आपण घेतला आहे. म्हणून रुचिरा हॅड, have नाही इथे भूतकाळी असल्यामुळे हॅड. पूर्ण केलेला होता, पूर्ण कर करणं म्हणजेच कंप्लीट हे क्रियापद आहे, त्याला ईडी लागतो. ईडी लागतो म्हणजे ते भूतकाळी म्हणून नाही लागलं आहे, तिसरं रूप घेतलं आहे. Have, has, had नंतर तिसरं रूप लागतं, तसं हॅड कम्प्लिटेड तिसरं रूप, कंप्लीट, कम्प्लिटेड, कम्प्लिटेड, कम्प्लिटेड तिसरं रूप. रुचिरा हॅड कम्प्लिटेड काय पूर्ण केला? तिचा प्रकल्प, तिचा म्हणून हर, प्रकल्प प्रोजेक्ट, हर प्रोजेक्ट कधी पूर्ण केला? बॉस यायच्या आधी, आधी बिफोर, बिफोर the boss. परत the boss का? कारण तिचे बॉस कोण आहेत ते ठरलेले आहेत, निश्चित आहेत की हे बॉस आहेत, म्हणून the boss विशिष्ट व्यक्ती आहे. The boss यायच्या, येणं अराईव्ह, म्हणून before the boss arrived. Arrived E D पूर्ण भूतकाळ अराईव्डला. पूर्ण भूतकाळ का? कारण ते बॉस यायच्या आधी पूर्ण झाला आहे प्रकल्प, म्हणजे ते आलेत पण त्यांच्या आधीच तो पूर्ण झाला आहे, त्यांची क्रिया पूर्ण झाली आहे येण्याची, म्हणून तिथे पूर्ण भूतकाळ घेतला, before the boss arrived. Okay, आता हेच वाक्य परत इंग्लिश नुसतं वाचते. Ruchira had completed her project before the boss arrived. Okay, next now, ती तिचं हरवलेलं घड्याळ गेले दोन तास शोधत होती. परत वाक्य सरळ आहे. सरळ वाक्यात कर्ता पहिला, ती म्हणजे शी.
ती, शी. क्रियापद दुसरं, शोधत होती. पण ही शोधत होती भूतकाळी झाली. भूतकाळ कसा झाला? गेले दोन तास. दोन तास ती शोधतच होती. क्रिया भूतकाळात चालू होती आणि म्हणून आपण काळ घ्यायचा आहे हॅड परत बीन, हॅड बीन. कुठचा काळ घेतला आपण? पास्ट परफेक्ट कंटिन्युअस, म्हणजे भूतकाळी चालू पूर्ण असा जो काळ आहे चौथा प्रकार तो घेतला, कारण ती दोन तास सलग तेच करत होती म्हणून सलग क्रिया चालू होती भूतकाळात, म्हणून तो घ्यायचा आहे. हॅड बीन, हॅड बीन आता शोधत असणं, शोधणं याला आपण म्हणायचं search. She had been search, I N G लावला तिथे कारण बीन आलं, बीन आलं की पुढे I N G लागतं मुख्य क्रियापदाला. हॅड बीन सर्च मुख्य क्रियापद, त्याला लावलं I N G. She had been searching. काय शोधत होती? तिचं हरवलेलं घड्याळ. तिचं, her. She had been searching her. हरवलेलं लॉस्ट, घड्याळ watch. She had been searching her lost watch. गेले दोन तास, गेले म्हणून फॉर लास्ट दोन तास टू आणि तासांसाठी hours. She had been searching her lost watch for last two hours. Okay, हे अख्खं वाक्य याच्यासाठी तयार झालं. आणि आता शेवटचं बघूया. तो त्याच्या मित्रासाठी भेटवस्तू विकत घेईल. परत वाक्य पहिलं कसं विचार करायचा? सरळ वाक्य आहे. सरळ वाक्यात कर्ता पहिला तो, तो म्हणजे आपण म्हणतो इंग्लिशमध्ये ही. दुसरं येतं क्रियापद. क्रियापद काय? विकत घेईल. घेईल काळ कुठचा आहे? भविष्यकाळी. सरळपणे वाक्य साधा भविष्यकाळ विकत घेईल, म्हणून साध्या भविष्यकाळात विल. विकत घेणं याला क्रियापद आहे इंग्लिशमध्ये buy. He will buy. Will buy हे झालं क्रियापद, कर्ता झाला क्रियापद झालं. He will buy काय विकत घेणारे? त्याच्या मित्रासाठी भेटवस्तू. भेटवस्तू विकत घेणारे, भेटवस्तूला आपण म्हणणार gift. He will buy a gift. आता एकच गिफ्ट असं का लिहिलं? कारण भेटवस्तू एक असा अर्थ होतोय त्याच्यातून, म्हणून he will buy a gift. मित्रासाठी, साठी for. He will buy a gift for त्याच्या मित्रासाठी, त्याच्या म्हणजे फॉर his आणि मित्र friend. He will buy a gift for his friend. He will buy a gift for his friend. वाक्य असं तयार झालं आपलं. आता एकदा फक्त मराठी वाचूया आणि इंग्लिश वाचूया, म्हणजे काही महत्त्वाचं असेल तर मी जोडीला सांगतेच तुम्हाला. मंदार वेबिनारमध्ये असणार आहे का?
असणार आहे का झालं प्रश्न, म्हणून सुरुवात केली आपण आहे म्हणजे वर्तमानकाळी इजने. Is Mandar attending the webinar? झाला आपला प्रश्न. सेकंड वन, मी अजून जेवण घेतलेलं नाही. वर्तमान काळात आहे पण अजून घेतलेलं नाही, म्हणून I have not taken lunch till now. अजून, टिल now. मी तिच्याशी दोन आठवडे बोलत नाही आहे. मी तिच्याशी दोन आठवडे बोलत नाही आहे. आय करता have not been speaking, अजून सलग दोन आठवडे बोलत नाही म्हणून have not been speaking to her तिच्याशी, फॉर टू वीक्स दोन आठवडे. ओके. मला त्या विषयावर बोलण्याची इच्छा नव्हती. नव्हती भूतकाळी सरळपणे झालं म्हणून आय नकारार्थी असल्यामुळे did not wish किंवा I did not want. बोलणं टू स्पीक, त्या विषयावर ऑन that matter. झालं वाक्य. बॉस यायच्या सॉरी माझी आई काल स्वयंपाकघरात बटाटे सोलत होती. सरळ वाक्य झालं, होकारार्थी वाक्य, कर्ता पहिला माय मदर, सोलत होती क्रिया भूतकाळात चालू होती, वॉज पिलिंग, पिलिंग म्हणजे सोलणं, पोटॅटोज बटाटे, in the kitchen yesterday. Okay. Next one, boss यायच्या आधी रुचिराने तिचा प्रकल्प पूर्ण केलेला होता. बॉस यायच्या आधी हे नंतर घेऊ आपण. रुचिराने तिचा प्रकल्प पूर्ण केलेला होता. रुचिरा आपला कर्ता, पूर्ण केलेला होता म्हणून हॅड कम्प्लिटेड, पूर्ण झालेली होती क्रिया, पूर्ण भूतकाळ. हॅड कम्प्लिटेड हर प्रोजेक्ट तिचा प्रकल्प, बॉस यायच्या आधी म्हणजे बॉस आले आता ऑलरेडी म्हणून before the boss arrived, arrived simple past. Okay. आता नेक्स्ट, ती तिचं हरवलेलं घड्याळ गेले दोन तास शोधत होती. ती करताय म्हणून शी, गो दोन तास शोधत होती, क्रिया चालू होती म्हणून आपण चौथा काळ घेतला भूतकाळातला, हॅड बीन सर्चिंग. तिचं घड्याळ हर वॉच, हरवलेलं घड्याळ हर लॉस्ट वॉच, फॉर गेले दोन तास, गेले या शब्दासाठी फॉर लास्ट टू आवर्स दोन तास. आणि शेवटचं, तो त्याच्या मित्रासाठी भेटवस्तू विकत घेईल. सरळ वाक्य झालं, तो कर्ता पहिला ही, विकत घेईल भविष्यकाळी सिम्पल फ्युचर साधा भविष्यकाळ म्हणून will buy, विकत घेणं बाय, भेटवस्तू अ गिफ्ट, त्याच्या मित्रासाठी फॉर his friend. झाली वाक्य, सोपी आहेत. एकदा नुसती वाचते तोंडात तुम्ही बसवण्यासाठी म्हणून. ऐका व्हिडिओ पूर्ण, म्हणजे तोंडात आपोआप बसतील परत परत म्हणून. Is Mandar attending the webinar? I have not taken lunch till now. I have not been speaking to her for two weeks. I did not wish किंवा I did not want to speak on that matter. My mother was peeling potatoes in the kitchen yesterday. Ruchira had completed her project before the boss arrived.
She had been searching for her lost watch for lost for last two hours. For last two hours. He will buy a gift for his friend. He will buy a gift for his friend. Thank you very much for watching this video today. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओज असेच पाहत राहा. बाय.